नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. खबरदार, चिखलाने माखलेला ट्रॅक्टर रोडवर आणल्यास होणार कारवाई. पोलीस प्रशासनाची ट्रॅक्टर चालक मालकांना सक्त ताकीद. अपघात टाळण्यासाठी ठाणेदार सचिन पवार यांचा पुढाकार. चिखलाने माखलेले ट्रॅक्टर रस्त्यावर आणता कामा नये. चिखलाने माखलेला ट्रॅक्टर रोडवर आणल्यास कारवाई होणार असल्याची सक्त ताकीद लाखांदूरचे ठाणेदार सचिन पवार यांनी दिली आहे. लाखांदूर तालुक्यात ट्रॅक्टरच्या सहाय्याने रस्त्यावर येणाऱ्या चिखलाने होणारे अपघात टाळण्यासाठी या तालुक्यात प्रथमच येथील ठाणेदार सचिन पवार यांचा पुढाकाराने ही दक्षता बाळगण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पावसाळ्याच्या हंगामात ट्रॅक्टर चालक हे शेतात चिखलणी करून चिखलाने माखलेले ट्रॅक्टर मुख्य रस्त्यावर आणत असतात. त्यामुळे ट्रॅक्टरला लागलेला चिखल हा रस्त्यावर येतो. बहुधा या चिखलाने संपूर्ण रस्ता माखलेला असतो. परिणामी चिखलाने माखलेल्या रस्त्यावर कोणतेही वाहन घसरून वाहनांना अपघात होण्याची दाट शक्यता असते. ट्रॅक्टर चालकाच्या या चुकांमुळे अनेकांना आपला जीव गमवावा लागत आहे. लाखांदूर तालुका हा भाताच्या शेतीसाठी प्रख्यात असून येथील किंबहुना जनता शेती व्यवसाय करते. त्यामुळे दरवर्षी पावसाळ्यात चिखलणीच्या हंगामात तालुक्यात सर्वत्र रस्त्यांवर चिखलाचे साम्राज्य पसरलेले पाहावयास मिळते. अशा चिखलाच्या रस्त्यावरून येथे अनेक अपघाताच्या घटनाही याआधी पुढे आल्या आहेत. त्यामुळे या बाबीकडे येथील पत्रकारांनी लाखांदूर पोलीस प्रशासनाचे लक्ष वेधले. त्यानुसार येथील ठाणेदार सचिन पवार यांनी पुढाकार घेत रस्त्यावर येणाऱ्या चिखलाने होणारे अपघात टाळण्यासाठी सर्व ट्रॅक्टर चालकांनी शेतात चिखलणी केल्यानंतर आपले वाहन पाण्याने धुतल्यानंतरच मुख्य मार्गावर आणावे असे आवाहन करीत चिखलाने माखलेले ट्रॅक्टर रस्त्यावर आणल्यास संबंधित वाहन चालक मालकावर कडक कारवाई केली जाणार असल्याची सक्त ताकीद दिली आहे. दरम्यान यासंबंधीचे सूचनापत्र लाखांदूर पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व ग्रामपंचायतींना देण्यात आले असून सरपंच व पोलीस पाटील यांच्या माध्यमातून ग्रामस्तरावर तशी उपाययोजना करण्याच्या सूचना सुद्धा लाखांदूर पोलीस प्रशासनाच्या वतीने देण्यात आल्या आहेत.
सर्वप्रथम सांगतो की आपल्या भागामध्ये मला माहिती मिळाल्यानुसार की भरपूर अपघात होतात पावसाळ्याच्या ह्याच्यामध्ये. त्यामध्ये आपण पाहतो की शेतातून येणारे ट्रॅक्टर ते आपले ट्रॅक्टर्स कॅश्युअल कॅज्युअल जे घेऊन येतात रस्त्यावर, त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात माती राहते, ती चिकट माती असते. ती माती रोडवर आल्यानंतर चांगले चांगले अ, चिखलाचे गोळे पडतात, जेणेकरून ते चिखलाचे गोळे अ, दोन चार दिवस ते पाण्याशिवाय निघत नाही. अशा वेळेस काय होतात की रात्री बेरात्री येणारे वाहनं, टू व्हीलर, सायकल वगैरे हे स्लिप होतात आणि भरपूर अपघात झालेले आपल्याला पाहायला मिळाले असतात. यामध्ये जीवितहानी तर होते, तसेच वित्तहानी सुद्धा होत असते. यामुळे यावर्षी मी प्रथमच आपल्या काही पत्रकार बंधूंनी मला आवाहन केलं होतं की सर, आपल्याकडून काही प्रयत्न होतील का? त्या दृष्टीने मी असा एक अ, उपाययोजना केलेली आहे. आम्ही स्वतः या दिवसात पेट्रोलिंग तर करणार आहोत, पण त्या व्यतिरिक्त गावोगावी आम्ही ल- पोलीस पाटलांना तसेच सरपंचांना भेटून सुद्धा आपल्या गावातील जे काही ट्रॅक्टर धारक आहे, मालक आहे, त्यांना पर्सनली जाऊन तुम्ही सांगा. त्यासाठी आम्ही त्यांना नोटीस सुद्धा दिलेली आहे ग्रामपंचायत लेवलला की यावर्षी आपले ट्रॅक्टर चिखल घेऊन हे रस्त्यावर आले नाही पाहिजेत, जेणेकरून ते चिखल रस्त्यावर राहिल्यास अपघात होणार आणि हे अपघात टाळण्यासाठी स्वतः प्रत्येक चालकाने या त- तसेच ट्रॅक्टर मालकाने स्वतः पुढाकार घेऊन सदर ट्रॅक्टर शेतातच धुवून घ्यावा. त्याचे जे कॅशविल आहे ते तिथंच अ, चांगल्या तऱ्हेने धुवून आणल्यास रस्त्यावर चिखल येणार नाही आणि अपघात होणार नाही.